नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 2025 हे नवीन वर्ष काही दिवसातच सुरू होईल. बऱ्याच जणांनी नवीन वर्षाच्या कॅलेंडरची खरेदी केली असेल आणि काही जण खरेदी करणारही असतील, पण बऱ्याच जणांना आपल्या घरातील कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावे हे माहीत नसते. कॅलेंडर जर चुकीच्या दिशेला असेल तर त्याचा खूप वाईट परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. कॅलेंडर चुकीच्या दिशेला असल्यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती थांबते. घराच्या प्रगतीसाठी कॅलेंडरची दिशा ही खूप महत्त्वाची असते. कॅलेंडर रोजच्या आयुष्यातील खूप महत्त्वाचा घटक आहे, त्यामुळे कॅलेंडर हे योग्य दिशेलाच लावले गेले पाहिजे. कॅलेंडरमध्ये आपण शुभ तिथी, वार, वेळ, काळ बघत असतो, तर आपल्या कुटुंबाचा शुभ काळ येण्यासाठी कॅलेंडरसुद्धा शुभ दिशेला असणे आवश्यक आहे. आपल्या घरातील कॅलेंडर जर चुकीच्या दिशेला लावले असेल तर आपल्याला खूपच त्याचा त्रास होत असतो. त्यामुळे सतत अडचणी, भांडणे, संकट येत असतात. चुकीच्या दिशेला कॅलेंडर असेल तर घरामध्ये नकारात्मकता वाढते. त्यामुळे यावर्षी आपण जे नवीन कॅलेंडर आणणार आहोत ते कोणत्या दिशेला लावावे, ती दिशा कोणती, कुठल्या दिशेला कॅलेंडर लावू नये याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. 2025 या नवीन वर्षामध्ये योग्य दिशेला कॅलेंडर लावून आपल्या आयुष्यात नक्कीच चांगला बदल आपण करू शकतो. घरामध्ये कोणती वस्तू कोणत्या दिशेला असावी, कोणती वस्तू कोणत्या दिशेला नसावी हे एक वास्तुशास्त्र आहे. याविषयीचा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तोही व्हिडिओ नक्की बघा आणि आपले जीवन आनंदीमय करा. नवीन वर्षाबद्दल सगळ्यांनाच खूपच आतुरता असते. येणारे नवीन वर्ष कसे असेल, कोणत्या तारखेला काय असेल, गणपती कधी येणार आहेत, दिवाळी कधी आहे, दसरा कधी आहे, हे अगदी कुतूहलाने आपण नवीन कॅलेंडर आणल्यानंतर हे सर्व पाहत असतो. आपले सगळे सणवार, यात्रा, उत्सव हे आपण कॅलेंडरमध्ये पाहत असतो. आपण जर 2024 हे वर्ष संपण्या अगोदर कॅलेंडर आणले असेल तर 31 डिसेंबरच्या अगोदर आपण नवीन कॅलेंडर लावू नका, तर 1 जानेवारीलाच आपण हे 2025चे नवीन कॅलेंडर आपल्या घरामध्ये लावायचे आहे. जुने कॅलेंडर काढूनच मगच आपण नवीन कॅलेंडर लावायचे आहे. जुने कॅलेंडर काढून आपण फेकून द्यायचे नाही किंवा जाळायचे नाही, तर ते आपण पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहे. आपल्याला जर पाण्यामध्ये प्रवाहित करणे शक्य नसेल, कारण प्रदूषण होते त्यामुळे पाण्यात प्रवाहित केले जात नाही, तर आपण त्यातील देवी देवतांचे जर फोटो असतील तर ते कट करून घ्यायचे. ते फोटो आपण आपल्या किचनमध्ये वगैरे लावू शकतो. त्यानंतर कॅलेंडर आपण रद्दीमध्ये घालू शकता. जुन्या कॅलेंडरचे काय करायचे हे आता आपल्याला कळले. आता नवीन कॅलेंडर कोणत्या दिशेला लावू नये ते पाहू. तर दक्षिण दिशेला आपण कॅलेंडर लावायचे नाही. दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे. दक्षिण दिशेला मृत्यूची दिशा असेही म्हटले जाते. दक्षिण दिशेला कॅलेंडर लावू नये, अघटित घडण्याची शक्यता असते किंवा आरोग्याचे तक्रारी वाढतात, अडथळे वाढतात, त्यामुळे दक्षिण दिशेला कॅलेंडर कधीही लावू नये. पश्चिम दिशेलाही नकारात्मकता वाढते, कारण पश्चिम दिशेला सूर्य मावळण्याची दिशा आहे, त्यामुळे पश्चिम दिशेलाही आपण कॅलेंडर लावायचे नाही. त्याचबरोबर कॅलेंडर हे मुख्य दरवाजाच्या वरती किंवा मुख्य दरवाजाच्या पाठीमागेही लावू नये. तर आपण कॅलेंडर हे पूर्व दिशेला लावण्याची अतिशय शुभ दिशा आहे, कारण पूर्व दिशा ही सूर्याची दिशा आहे, सकारात्मकता वाढवते, त्यामुळे पूर्व दिशेला कॅलेंडर खूपच चांगले. त्याचबरोबर आपण उत्तर दिशेलाही आपले कॅलेंडर लावू शकतो. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे, धनसंपत्तीची दिशा आहे, त्यामुळे आपण उत्तर दिशेलाही कॅलेंडर लावू शकतो.
तर कॅलेंडर घेताना आपण शुभ चिन्हे असलेले किंवा शुभ कलर असलेले असेच कॅलेंडर घ्यायचे आहे. काळ्या रंगाचे कॅलेंडर वगैरे घेऊ नये. प्रत्येक दिवसाची तिथी पंचांग माहीत असण्यासाठी आपण एक पंचांग असलेले पूर्ण कॅलेंडर आपण खरेदी करतो, पण असे कॅलेंडर आपण एकच आणायचे आहे. आपण असे पंचांग असलेले देवी देवतांचे फोटो असलेले कॅलेंडर आपण भरपूर आणून ठेवायचे नाहीत, कारण ते वर्ष संपल्यानंतर आपल्याला कॅलेंडर हे टाकूनच द्यायचे असते. ते आपण जाळणे किंवा रद्दी टाकणे आपल्याला नको वाटते, कारण ते आपल्या देवी देवतांचे फोटो असतात, तर आपल्याला ते टाकायला किंवा जाळायला नको वाटते. तर अशा वेळी आपल्याला असे तिथी वार पंचांग लिहिलेले देवीदेवतांचे फोटो असलेले एकच कॅलेंडर आपण हॉलमध्ये लावू शकता किंवा आपल्या देवघराजवळ लावू शकता. आणि इतर तुम्ही जे कॅलेंडर लावणार आहे बेडरूममध्ये वगैरे किंवा मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत वगैरे लावणार असाल तर तुम्हाला ते तारखांचे कॅलेंडर असते, त्यामध्ये मेन मेन पॉईंटच तेवढे दिसतात. तर असे एक निसर्गचित्र असलेले कॅलेंडर वगैरे असतात, तर अशी तुम्ही कॅलेंडर आणावीत. देवीदेवतांचे जास्त फोटो असलेले कॅलेंडर आपण घरामध्ये लावू नये, कारण ते परत टाकणे आपल्याला अवघड जाते. आपल्याला वाईट वाटते की यावर देवांचा फोटो आहे कसं टाकू असं वाटतं. तर त्यासाठी आपण तुमच्याकडे जे चांगले पंचांगाचे कॅलेंडर कुठले अवेलेबल असेल तर ते तुम्ही आणायचे आहे. मार्केटमध्ये निसर्गचित्र वगैरे असलेले असे कॅलेंडर भरपूर मिळतात, तर तशी कॅलेंडर आपण आणली आणि ती कॅलेंडर आपण बेडरूममध्ये किंवा हॉलमध्ये किचनमध्ये लावली तरी देखील चालतात. त्यानंतर आपल्या वर्ष झाल्यानंतर कॅलेंडर ते रद्दीमध्ये घातले तरी देखील चालते. तर आपला व्यवसाय असेल तर तिथेही आपण कॅलेंडर लावायचे आहे. ते कॅलेंडर आपण उत्तर किंवा पूर्व दिशेलाच लावायचे आहे. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.